आणि आज मी इथं बोलतोय मुश्रीफ साहेबांच्या भाषेमध्ये, हे जे आरोप माझ्यावर केलेत ना, सिद्ध करून दाखवा, मी राजकारणातून संन्यास घेतो. बरोबर. आता मी त्यांना वॉर्न पण केलं होतं की जर माझ्यावर तुम्ही खोटे आरोप केले तर मी आणि बोलीन. काही दिवसापूर्वी मुश्रीफ साहेब बोलले ना की ब्रिक्स कंपनीमधलं माझं नातं दाखवा, बोलले का नाही? सिद्ध करा, मी राजकारणातून काय घेतो. हा. आता दरवाजा त्यांनी उघडला. आता ब्रिक्स फॅसिलिटी शुगर डिव्हिजन ते म्हणतात, त्याच्यात एकच देतो, अजून पुढे मला प्रेस कॉन्फरन्स घ्यायचे आहेत. काय बोलले, माझं आणि याचं कंपनीचं संबंध. तुम्हाला माहिती आहे ब्रिक फॅसिलिटीचा रजिस्टर्ड पत्ता काय माहितीये का? मी फक्त पत्ता सांगतो, वाचू का? वाचू का? हाऊस नंबर 2979A, Gaibi Chowk, Kagal. कोण राहतं ते? हो, ROC statement 31 March 2020. हा, आता माझ्या आरोप करायला किती महागात पडलो. कोण राहतं गैबी चौकात? कोण राहतं गैबी चौकात?